आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना आघाडीच्या वतीनं अर्ज भरण्याच्या करता काढलेल्या या रॅलीच्या निमित्तानं उपस्थित मोहोळ शहरामधले सुज्ञ मतदार बंधू भगिनी, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माझे पत्रकार बंधूंनो, या निमित्तानं उपस्थित असलेले शिव आणि तमाम मोहोळ शहरातल्या मतदार बंधू आणि भगिनींनो, हो बोलून ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. मध्यंतरी विधानसभेची निवडणूक झाली. मी मगाशी मोजत होतो, अनगरकरांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण तालुका किती वर्ष आहे. काही जण म्हणतात पंधरा वर्ष, काही जण म्हणतात तीस वर्ष. माझ्या माहितीप्रमाणे राजन पाटील पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून मोजले तर तीस वर्ष झाले, कारण त्यांच्या तीन टर्म आणि त्याच्यानंतरचे तीन वेळा, एकदा ढोबळे सर, एकदा रमेश कदम, एकदा यशवंत माने, असे तीस वर्ष झाले. त्याच्या अगोदर माझ्या माहितीप्रमाणे चंद्रकांत नाना निंबाळकर होते, बरोबर आहे, दोन टर्म. म्हणजे चंद्रकांत नाना निंबाळकर हे वैरागचे होते, अनगरकरांचे जसं ढोबळे सर, रमेश कदम जसं यांनी दिलेले उमेदवार होते तसे चंद्रकांत निंबाळकर हे दोन टर्मचे आमदार. म्हणजे जवळपास जवळपास चाळीस वर्ष संपूर्ण मोहोळ तालुक्यावर अबाधित एक हाती सत्ता असलेलं नेतृत्व यांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण तालुका होता. आज आमची लढाई कुणाबरोबर आहे? ही लढाई आहे त्या अनगरकरांच्या दहशतीच्या विरोधात आहे, त्यांच्या दंडेलशाहीच्या विरोधात आहे, त्यांच्या झुंडशाहीच्या विरोधात आहे, त्यांच्या जंगल राजच्या विरोधात आहे, त्यांच्या गुंडाशाहीच्या विरोधात आहे. मोहोळ शहराच्या विकासाच्या संदर्भात रमेश बारसकरांनी उल्लेख केला. त्यांनी मागच्या निवडणुकीच्या आधी शब्द दिलेला होता, अरे मी लहानाचा मोठा या मोहोळ शहरामध्ये झालो, पहिलीपासून बघतोय, पहिली ते दहावी या मोहोळ शहरामध्ये नेताजी प्रशाला, नंतर दयानंद कॉलेज सुट्टीच्या निमित्तानं इथं, नंतर ॲग्रिकल्चर कॉलेजला गेलो सुट्टीला, दिवाळीला, उन्हाळ्याला गावात. ते विरोध करण्याचा अधिकार आहे, विरोधामध्ये मत देण्याचा अधिकार आहे. मत देण्याचा अधिकार नसता तर तुम्हाला आम्हाला हुंगून सुद्धा कोणी विचारलं नसतं. आज त्या अनगर भागातल्या लोकांना मत देण्याचा, मत मांडण्याचा अधिकारच नाही. अरे निवडणुकीला उभं राहण्याचा सुद्धा अधिकार नाही.
काय अवस्था केली त्या उज्ज्वला थिटेची? लाजा वाटल्या पाहिजे यांना मर्द म्हणून घ्यायला. राजन पाटील, तुम्ही बांगड्या भरल्या पाहिजे, तुमच्या पोरांनी बांगड्या भरल्या पाहिजे, लाज वाटली पाहिजे त्या विधवा महिलेला तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरू देत नाही, तिच्या अंगावर गुंड पाठवता, पाच पाचशे लोक तुम्ही त्याच्या अंगावर पाठवता एका बाईवर. अरे गडी म्हणून घ्यायचं सोडून द्या तुम्ही आता इथून पुढं. एका महिलेच्या बाबतीमध्ये तुमची भावना काय अवस्था करून ठेवली त्या अनगरची? त्या गावातल्या त्या गाव गावातल्या नागरिक असलेल्या तिला निवडणूक लढवायची तर लोकशाहीमध्ये निवडणूक लढवू दिली पाहिजे. आज आम्हाला तसा निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, रमेश बारसकरांना अधिकार आहे, आमच्या सिद्धी वस्त्रेला, आमच्या सगळ्या नगरसेवकाला अधिकार आहे, तसा आमच्या विरोधकाला सुद्धा आहे. मसालवाल्याला निवडणूक लढवायचा अधिकार आहे, तुतारीवाल्यांना निवडणूक लढवायचा अधिकार आहे, हातवाल्यांना निवडणूक लढवायचा अधिकार आहे, आरपीआय वाल्यांना निवडणूक लढवायचा अधिकार आहे, ती लढवली पण पाहिजे आहे. अनगरमध्ये निवडणूक लढवण्याचा अधिकार कुणालाच नाही. फक्त अनगरकर ज्यांना नाव घेतील त्याला फक्त निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. का रे नगराध्यक्ष एका गरीब घरातल्या सामान्य कुटुंबातल्या स्त्रीला केलं असतं तर चाललं नसतं का? पहिलं नगराध्यक्ष पद आहे, माझ्या सुनबाईला पाहिजे. सभापती पद आलं, माझ्या पोऱ्याला पाहिजे. जिल्हा परिषदचं अध्यक्ष पद आलं, माझ्या पोऱ्याला पाहिजे. डीसीसी बँकेचं अध्यक्ष पद आलं, मला पाहिजे. आमदारकी ओपन झाली, माझ्या पोरट्याला पाहिजे. सगळं फक्त माझ्या ओरबडून खायचा फक्त सत्तेच्या जीवावर. हे ओरबडून खाण्याच्या करता ही दंडेलशाही चाललेली आहे. अरे तोंड घेऊन सांगता, आमची सात वर्षापासून ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा, कशाची घंट्याची बिनविरोध करता तुम्ही ग्रामपंचायत? अशा पद्धतीनं लोकांच्या डोक्यावर बंदुका ठेवून, लोकांच्या मानगुटीला त्या ठिकाणी तलवारी लावून अर्जच तुम्ही भरू देत नाही आणि तोंड घेऊन सांगता सात वर्षाची बिनविरोध. अरे तुम्हाला पुरून वरली, एक बाई पुरून वरली तुम्हाला. बांगड्या भरा बांगड्या तुम्ही लोकांनी. पहाटे पाच वाजता आज त्या ठिकाणी गनिमी कावा करून ती महिला त्या ठिकाणी गेली. महाराष्ट्र सरकारच्या सगळ्या पोलीस प्रशासनाला तिला संरक्षण द्यायला भाग पडलं. ती तिथं गेल्यानंतर एके फोर्टी सेवन घेतलेले अधिक एके फोर्टी सेवन घेऊन जवळपास अकरा अधिकारी, स्टेनगन घेऊन तीनशे लोक, तीनशे पोलीस स्टेनगन घेऊन, S R P, C R F, quick response म्हणून टीम असते जी देशाचे पंतप्रधान देशाचे गृहमंत्री यांच्या सुरक्षेकरता जी यंत्रणा असते ती यंत्रणा त्या उज्ज्वला थिटेला द्यावी लागली. कारण या देशाच्या सुर या देशातली लोकशाही जिवंत ठेवायची असेल आणि आपल्या मोहोळ तालुक्याचा बिहार होऊ द्यायचा नसेल तर प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे तो बजावता आला पाहिजे, निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे तो बजावता आला पाहिजे. विचार करा, त्या त्यांच्याच गावातल्या त्या महिलेच्या संदर्भानं तिनं उमेदवारी अर्ज भरू नये म्हणून मागच्या चार दिवसापासून हजार हजार गुंडांची फौज रस्त्यानं उभा केली. त्या नगरपंचायत कार्यालयाच्या बाहेर गुंडांची फौज उभा केली. ती बाई अर्ज भरायला गेल्यानंतर, ती मातोश्री अर्ज भरायला गेल्यानंतर तिच्या मागे गुंड पाठवले, गाड्यांनी पाठलाग केला. ही खरी मर्दानी बाई आहे, तिने हार मानली नाही. दुसऱ्या दिवशी प्रयत्न केला, दुसऱ्या दिवशी तिला तिचा प्रयत्न फसला. तिसऱ्या दिवशी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांची मावळा असल्याप्रमाणे तिने गनिमी कावा केला आणि पहाटे पाचलाच उठून त्या कार्यालयात जाऊन बसली. पहाटे पाचला सगळे झोपलेले असताना, अनगरकर झोपलेले असताना पहाटे पाच वाजता त्या कार्यालयामध्ये जाऊन ती आणि तिचा मुलगा दोघच गेले. किती धाडस आहे बघा. पाचशे हजार लोक तिला मारण्याच्या करता अर्ज भरूच द्यायचा नाही याचा करता म्हणून त्या ठिकाणी तळ देऊन बसले होते. गनिमी काव्यानं ती महिला उज्ज्वला थिटे त्या ठिकाणी अर्ज भरायला गेली आणि आता पूर्ण अर्ज भरून, यशस्वीरित्या अर्ज भरून पोलीस संरक्षणामध्ये पुन्हा माघारी आली. आज तिला कुणी राहायला जागा देत नाही. उमेश पाटील तिचा पोरग, तिचा मुलगा आणि ती ताई आज आमच्या घरी अतिशय व्यवस्थित संरक्षणामध्ये त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी तिला राहायला जागा करून दिली. परंतु दहशत केली, त्यांना एक भाड्यानं घर द्यायचं म्हटलं तर मोहोळ मधला एक माणूस तयार होईना. का तयार होईना? अनगरकराचं कुणी वैर घ्यायचं, त्यांच्याबरोबर भांडण कुणी घ्यायचं, उद्या काहीतरी ऍक्सिडेंट करतील, रस्त्यामध्ये कुठेतरी धडकवतील. लक्षात घ्या, या मोहोळ शहरामध्ये पंडित देशमुखांचं रक्त सांडलेलं आहे. या मोहोळ शहरासाठी एखादा बलिदान दिलेलं आहे. यांच्या हातामध्ये मागच्या वेळेला राष्ट्रवादीच्या निमित्तानं सत्ता गेली. रमेश बारसकरांच्या नंतर प्रत्यक्षात अनगरकरांच्या सत्ता हातात गेली. अडीच वर्ष रमेश बारसकरच्या हातात सत्ता होती, अनगरकरांच्या हातात नव्हती. त्याच्यानंतरचे पुढचे अडीच वर्ष अनगरकरांनी ताब्यात घेतली की ताप त्याच्यानंतर अडीचच वर्षात या मोहोळ शहरामध्ये मर्डर पडला. झाला का नाही? अशा पद्धतीनं झुंडशाही गुंडगिरी जर यांच्या ताब्यात जर या ठिकाणी मोहोळ शहर दिलं तर या मोहोळ शहराचा अनगर करून ठेवतील. भविष्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये जसं त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये यायचं म्हटलं तरी सुद्धा त्यांच्या परवानगीशिवाय जाता येत नाही, तसं या मोहोळ नगरी परिषदेमध्ये साधा दाखला काढायचं म्हटलं तर बाळराजे अंजिकरणाच्या पाया पडल्याशिवाय नगर परिषदेमध्ये जाता येणार नाही.
आज लोकशाही मार्गाने नियमाप्रमाणे जो कुणी जाईल त्याला मुख्याधिकाऱ्याला त्याचं काम करावं लागेल. परंतु जर या अनगरकरांच्या ताब्यात गेली तर मात्र तुम्हाला कुठलंही काम करण्याच्या करता अनगरला डोकं टेकून यावं लागेल. अरे मोहोळ शहर आमचं आहे, आमच्या हक्काचं आहे. या मोहोळ शहरावर आमचा अधिकार आहे. या अनगरकरांचा गुंडा राज आणि यांची जंगल राज या ठिकाणी आपल्याला येऊ द्यायचा नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला शिवसेनेचं चिन्ह धनुष्य बाण एवढं लक्षात ठेवायला लागेल.